आमचे मित्र विजू शेठ डोळस त्यांनी सुद्धा अगदी मनापासून या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ना आपल्याला माहिती आहे की विजूची एक खासियत आहे की गुन्ह्यावर अन्याय झाला तर त्याच्या इतकं आक्रमक कोणी नसतं आणि म्हणून त्याला या सगळ्या गोष्टी समजाव्यात म्हणून हा सगळा सांगण्याचा प्रपंच केलेला आहे.
आम्हाला आनंद आहे.
हा, त्यामुळं
आजी माजी आणि भावी एकत्र आला याचा खूप थंड म्हणजे जास्त आनंद झाला आता.
आता भावी म्हणजे तुझं
कळतच नाही नक्की कोण कोणत्या पक्षात आहे. पत्रकारांना मी तर म्हणतो या आंदोलनाबरोबर या करवाडीबरोबर याही याही तुमचा विचार करावा.
अरे म्हणजे आजी माझी इथपर्यंत ठीक झालं, भावी तुझं नाव घ्यायचं का? नाही, आता मला तू भावी म्हणला म्हणून म्हणलं तुझं नाव घ्यायचं का भावी म्हणून आनंद.
नाही नाही, नका नका नका, तुमचं चाललंय चालू द्या.
हा नको आहे
आमचा राजकीय पक्षी, देशातले पक्षी आहे. तुमचं तुमचं चाललंय राज्यात चालू द्या.
आमचं कुठं माहीत, आमचं कुठं विरोधच असं ते काही कारण नाही.
मला काय आहे त्याच्यात आमचं लक्ष देशाकडे, राज्यांकडे नाही.
माझी एवढीच विनंती या निमित्तानं राहणार आहे की याच्यामध्ये कुठेतरी राजकीय श्रेय घेण्यापेक्षा राजगुरुनगरकरांचा प्रश्न सोडणं याला अत्यंत महत्व महत्त्व द्यावं किंवा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एवढाच विचार या निमित्तानं आपण सगळेजण मांडूया. दीपकनं गेली चार दिवस या ठिकाणी बसून खऱ्या अर्थानं या पक्ष प्रश्नाला वाचा फोडली, राजगुरुनगरला जाणीव झाली, राजगुरुवासियांना. तसं राजगुरुवासियाला जाणीव होणं फार अवघड काम आहे, कारण सगळे लोक आपापल्या व्यापामध्ये असतात. अशी आंदोलनं करणं, त्याला पाठिंबा देणं हे जरा अवघड काम राजगुरुनगरवासियांच्या दृष्टीने. तरीसुद्धा या प्रश्नावर आज सगळे एकत्र आले म्हणून राजगुरुनगरवासियांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि निश्चितपणानं या प्रश्नाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण एकत्र राहू आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आपण त्याला न्याय मिळवून देऊ. ही जिजिया कर जो आज करवाढ आहे ही या निमित्तानं कशी थांबेल, कमी कसा कर कमी होईल याचा विचार आपण सर्वजण करू. मी आदरणीय बाबाजी वाक्षे असतील, आमचे कैलासराव सांडभोर असतील, आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सगळे सहभागी आहोत. आज जरा थोडंसं आमच्या गणेश ठिगळ्यांनी.